जळगांव येथे महायुती मनसे निर्धार मेळावा संपन्न. 2 मे रोजी स्टेशन रोड, जळगाव येथील वाचनालय सभागृहामध्ये मनसे निर्धार मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार राजू मामा भोळे यांनी बूथ बांधणी मजबूत करावी, बूथवर जास्तीत जास्त मतदान कसे होईल यांची खबरदारी घ्यावी, अपना बूथ मजबूत बूथ असा पद्धतीने मार्गदर्शन केले. जळगाव लोकसभा उमेदवार स्मिता वाघ यांचे मनोगत भावनिक व वाघिणी गर्जना होती. मेळाव्यात प्रमुख अतिथी म्हणून मनसेचे नेते व नवीन जिल्हा समन्वयक अभिजित पानसे साहेब, माजी आमदार जयप्रकाश बाविस्कर साहेब, विद्यमान आमदार राजू मामा भोळे, जळगाव लोकसभा महायुतीचे उमेदवार स्मिता वाघ, जिल्ह्याचे मनसेचे अध्यक्ष जमील भाऊ देशपांडे, चाळीसगाव पाचोरा जिल्हाध्यक्ष अनिल वाघ, चोपा यावलचे जिल्हाध्यक्ष कमलाकर घारू, जळगाव ग्रामीण अमळनेर जिल्हाध्यक्ष मुकुंद भाऊ रोटे, मनसे जनहित महाराष्ट्र उपाध्यक्ष चेतन अडलकर, जिल्हा उपाध्यक्ष राहुल काळे, निलेश बारी, महानगराध्यक्ष किरण तळेले, उपमहानगर अध्यक्ष आशिष भाई सपकाळ, जिल्ह्याच्या 15 तालुक्यातील तालुका अध्यक्ष मधुकर भोई, अशोक पाटील, यावलचे नन्नवरे, विशाल सोनार, सर्व पदाधिकारी या निर्धार मेळाव्यात उपस्थित होते. मधुकर भोई, Divya Maharashtra News प्रतिनिधी, जळगाव.
हे माझ्यासमोर आलेले आमचे डॉक्टर राधेश्यामजी चौधरी, उपस्थित मनसेचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, माझ्यासमोर बसलेले सगळे सन्माननीय मनसेचे मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष, आमच्या माता भगिनी आणि बंधूंनो, दादांच्या भाषणात मी काय बोलायचं, मामांच्या भाषणात मी आणखी काय नवीन सांगायचं. मला असं वाटलं संघटनेचं काम, दादा मी पण पहिल्यापासून संघटनेशी जोडलेली आहे. माझी आयुष्याची सुरुवातच मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून सुरू केली वयाच्या 16व्या वर्षी. त्याच्या अगोदर मी संघ समितीच्या शाखेत जात होते. आयुष्यात कधी ठरवलं नव्हतं सक्रिय निवडणुकांमध्ये कधी भाग घेईल दादा, पण परिस्थिती अशी निर्माण झाली की मला जिल्हा परिषद लढवावी लागली. एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा जिल्हा परिषद लढवली आणि जळगाव जिल्ह्याची पहिली महिला जिल्हाध्यक्ष जिल्हा परिषदेची होण्याचा सन्मानही जनतेमुळे आणि नेत्यांमुळे मला मिळाला. आणि खरं सांगते, त्यावेळेला ना वर केंद्रात सत्ता होती ना राज्यात सत्ता होती, पण तरीही खूप चांगल्या पद्धतीने जिल्हा परिषदेमध्ये काम करता आलं. काम करताना मला असं वाटतं बाजारात जाऊन आपण आनंद विकत नाही घेऊ शकत, पण एखाद्या व्यक्तीचं काम झाल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा जो काही आनंद असतो ते बघण्याचं भाग्य मला वाटतं त्या ठिकाणी मला मिळालं, याचा मला मनापासून खरा आनंद आहे. संघटनेचे विविध पदांवर मी काम केलं. जळगाव जिल्ह्याची महिला मोर्चाचे अध्यक्ष झाले, प्रदेशाची महिला मोर्चाची महाराष्ट्राचे अध्यक्ष झाले, संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी फिरले. खूप चांगल्या पद्धतीने महिलांचं संघटन त्या माध्यमातून करता आलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपण संघटनेत खूप वर्षापासून काम करतोय, पण मला वाटतं जयप्रकाश दादा आणि मी आम्ही दोघं भाग्यवान आहोत. आम्हाला खूप कमी वयामध्ये विधान परिषद मिळाली दादा, पण मला वाटतं ती असंच मिळत नाही.
ज्या ज्या वेळेला तुम्हाला पार्टी पद देते, त्या त्यावेळेला तुम्ही त्या पदाला जेव्हा न्याय देतात, त्यावेळेला तुम्हाला कुठेतरी पार्टी तुमचा त्या ठिकाणी विचार करते आणि मग असा ज्यावेळेला प्रसंग येतो त्यावेळेला तुमच्या त्या पदाचा आणि केलेल्या कामाचा उपयोग म्हणून मी ती विधान परिषद मला मिळाली.